स्वातंत्र्यदिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महिलेचा आत्मदहनाचा प्रयत्न, सतर्क पोलिसांनी हाणून पाडला आत्महत्येचा प्रयत्न.
ईशान्यवरती सर्व
बुलढाणा जिल्ह्याच्या आंध्रुड येथील शेवंताबाई बनसोडे या महिलेने ध्वजारोहणापूर्वीच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर अंगावर ज्वलनशील पदार्थ घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र सतर्क असलेल्या पोलिसांनी आत्महत्येचा प्रयत्न हाणून पाडला. गावातील अतिक्रमण निष्कासित करून संबंधितांवर कारवाई करण्याची या महिलेची मागणी होती. Bureau report, India News one Marathi.
झाल्यानंतर
साहेबांचा जाहीर निषेध.
तालुका पोलीस स्टेशन व पोलीस
जाऊ द्या.
या ठिकाणी अध्यक्ष होते.
साईडला.